नमस्कार सगळ्यांना. दिवाळी पहिला दिवाळीचा दिवा सगळ्यांना खूप शुभ स्वागत.
शुभेच्छा, स्वागत, शुभेच्छा. आणि दिवाळीचा हे बघा, आज आहे वसुबारस. वसुबारसेचा छान असा आपला किल्ला सजलेला आहे, तुळशी वृंदावन. तर समर्थने बनवलेला किल्ला आहे. कसं वाटतंय Samarth?
छान.
Happy Diwali.
Thank you.
Happy Diwali म्हण ना सगळ्यांना.
Happy Diwali सगळ्यांना. चल इकडे, तुला पण happy Diwali.
आणि घरावरती छान असं लाइटिंग सुद्धा टाकलंय समर्थच्या पप्पानी.
Happy Diwali.
आकाश कंदील लावलेला आहे. तर लांबून कसं दिसते दाखवते तुम्हाला. हे बघा, पूर्ण घर समर्थाचं सजलेलं आहे.
अब फटाएंगे फटाके. लसूण फुट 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 लसूण.
जा घेऊन ये. हा घेऊन ये. Ladu, happy Diwali.
Happy birthday.
Happy birthday नाही, हॅपी दिवाळी.
देवाला निवाड.
छान असा दिवाळी किल्ला. Samarth खूप छोटा होता तेव्हापासून तो दिवाळीचा किल्ला बनवतोय आणि ते सगळे किल्ले आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तर चला तुम्हाला मी थोडंसं जवळूनच दाखवते. लाडू, हे आपण तळ पण बनवलं होतं किल्ल्यावरती.
पप्पाचे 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 नाही.
दिवा हा हा सांग की.
फराळीत काय काय मेनू सांगू? चकली, चिवडा, कानोली, अजून बेसनचा लाडू,
हा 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 हा
शेव
हा बुंदीचा लाडू,
आणि खारी मुंडी.
हा चिवला सांगितलं ना.
हा
हा तू लसूण फोडणार आहे? Wow, happy Diwali. लहान मुलांसाठी सगळ्यात छान असे फटाके म्हणजे लसूण, लसूण फटाका नाही काय होत.
होळी में अरे एक फुसका निघाला काय?
हा
आग निघते काय?
वाव.